नमस्कार मंडळी, आमच्या Happy House आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी आपणा सर्वांना वसई किल्ल्यामध्ये घेऊन आलेली आहे, म्हणजेच आपला वसई फोर्ट. मंडळी, सध्या आपला लेंट सीझन चालू आहे, म्हणजेच उपवास काळ चालू आहे. तर ह्या उपवास काळाच्या औचित्य साधून आपण ह्या किल्ल्यामध्ये क्रुसाच्या वाटेची भक्ती करणार आहोत. म्हणजेच आपण आपल्या लोकल भाषेमध्ये आपण मिजेरी म्हणतो. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि व्हिडिओ काढण्यामागचा उद्देश असा आहे की बऱ्याच लोकांचं असं सांगणं होतं, मलाही अगोदर माहिती नव्हतं की इथे अशी क्रुसाच्या वाटेची भक्ती होते. पण म्हण म्हणजे बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की हा व्हिडिओ काढा जेणेकरून जे लोक इथे प्रत्यक्षपणे हजर राहू शकत नाही, इथे उपस्थित राहू शकत नाही, तर हा व्हिडिओ काढण्याचं उद्दिष्ट असं की जे लोक घरी आहेत ते हा व्हिडिओ बघून ह्या भक्तिमय वातावरणामध्ये उपस्थित राहू शकतात. तर मंडळी, आम्ही थोड्याच वेळामध्ये आपल्या ह्या क्रुसाच्या वाटेच्या भक्तीला सुरुवात करणार आहोत. मला आशा आहे की तुम्हीही आमच्या ह्या प्रार्थनामय वातावरणामध्ये सहभागी होतील. आपण आलेलो आहोत संत गोन्सालो गार्सिया चर्च वसई किल्ल्यामध्ये आणि त्यानंतर प्रत्येक किल्ल्यामध्ये आपण दोन दोन स्थानं घेणार आहोत.
काही सुचेना काही रुचेना, काही सुचेना काही रुचेना, मनी खिन्न मी झालो, शरण तुला प्रभू आलो, आज मी शरण तुला प्रभू आलो.
सुरुवातीची प्रार्थना. परंतु तू आपल्या दैवी दयेने व अनंत ममतेने माझ्यासाठी माणूस झालास. सर्व आयुष्यभर असंख्य दुःख सोसलीस, मजकरिता क्रुसावर मेलास, माझ्या पापांची क्षमा मिळवलीस, मला स्वर्गात जाण्याचा मार्ग दाखवून मजवर अनंत प्रीती केलीस. त्या सर्व गोष्टी मी या क्रुसाच्या वाटेची भक्ती करीत असताना ध्यानात आणीन. एकत्र आमच्या
स्वर्गातील बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे होवो. आमची रोजची भाकर आज आम्हाला दे. जसे आम्ही आमच्या अपराध करणाऱ्यांना क्षमा करीतो तसे तू आमच्या अपराधांची क्षमा कर आणि आम्हाला मोहप्रसंगी पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव.
नमो कृपा
पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियामध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू. हे पवित्र मरिये, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळी विनंती कर.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्व काळ हो.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू आम्हाला माफ कर प्रभू, माफ कर तुझे प्रजेला, जिलाय तुझून सोडविले तुझे अमूल्य रक्ताने. प्रतीक आमुच्या उद्धाराचे झाले लाकूड हे क्रुसाचे, प्रतीक आमुच्या उद्धाराचे, स्वातंत्र्याचे अनविजया प्रभू.
प्रिय बंधू भगिनींनो, आता आपण पहिलं चर्च जे जेज्युएट चर्च किंवा येशू नावाचे ख्रिस्त मंदिर या ठिकाणी आता आपण उभे आहोत. संत इग्नेसियस लोयोला आणि सेंट फ्रान्सिस झेवियर यांनी स्थापन केलेल्या जेज्युएट संघाच्या धर्मगुरूंनी इसवी सन पंधराशे एकोणपन्नास साली उभारलेले हे जेज्युएट चर्च. या चर्चला लागून मठ, मॉनेस्ट्री आणि गुरुविद्यालय म्हणजे सेमिनरी ही त्या काळी येथे होती. हे चर्च सुरुवातीला बॉम जीसस या नावाने बांधलेले होते. जेज्युएट संघाचे बोधचिन्ह I H S हे पाहायला मिळते. याचा अर्थ येशू मानवजातीचा तारणहार. पण एकोणीसशे सत्तावन्न साली संत गोन्सालो गार्शियाची चौथी जन्मशताब्दी या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. अशा या जेज्युएट चर्चच्या समोर आता आपण क्रुसाची दोन स्थाने करणार आहोत.
पहिले स्थान. पोंती पिलात येशूला क्रुसावर देण्याचा हुकूम करतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो. यहुदी लोकांनी पोंती पिलातासमोर येशूला नेले. तेथे ते ओरडत म्हणाले, त्याला घेऊन जा, त्याला क्रुसावर मारा. येशू अगदी निर्दोष आहे ही गोष्ट रोमन अधिकाऱ्याला ठाऊक होती, परंतु लोकांच्या आग्रह लोकांच्या आग्रहामुळे आणि भीतीमुळे त्याने त्याला क्रुसावर देण्याकरिता निष्ठुर यहुद्यांच्या स्वाधीन केले. हे प्रभू, आम्हावर दया कर.
दुसरे स्तंभ. येशू आपल्या खांद्यावर क्रुसाचे भारी ओझे घेतो. हे प्रभू, आम्हावर दया कर.
खांदी घेऊनी क्रूस भारी. खांदी घेऊनी क्रूस करीती आरोप येशूवर, येशू गुन्हेगार फिरावे ख्रिस्तास. खांदी घेऊनी क्रूस भारी, येशू चढतो कालवरी. खांदी घेऊनी क्रूस भारी, येशू चढतो कालवरी.
प्रिय बंधू भगिनींनो, आता आपण दुसरे चर्च सेंट अगस्टिनियन चर्च, संदेशग्राही माता ख्रिस्त मंदिर ह्याच्या समोर उभे आहोत. दुर्दैवाने संपूर्ण उद्ध्वस्त झालेले हे अगस्टियन संघाचे भव्य आणि अतिशय सुंदर असे चर्च नोसा सिनोरा the Annunciation, Our Lady of Annunciation म्हणजे संदेशग्राही माता या नावाने इसवी सन पंधराशे शहाण्णव साली बांधले. अशा या अगस्टियन संघाच्या वसई किल्ल्यातील संस्थेसमोर आपण क्रुसाच्या वाटेची पुढील दोन स्थाने करूया.
तिसरे स्थान, येशू पहिल्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो.
कारण तुझ्या पुत्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस.
येशूच्या बरोबर त्याची निंदा करणारा मोठा लोकसमुदाय होता. येशू आपला क्रूस घेऊन चालत असता वाटेत पडला.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
दीन दयाळा दीनावरिया, दीन दयाळा दीन दयाळा दीनावरिया, करुणा कर रे प्रभुराया. दीन दयाळा दीनावरिया, करुणा कर रे प्रभुराया. दीनांच्या.
प्रिय बंधू भगिनींनो, आता आपण तिसरे चर्च, फ्रान्सिस्कन संस्थेचे चर्च सेंट अँथनी चर्चच्या समोर उभे आहोत.
इसवी सन पंधराशे सदोतीस साली वसई किल्ल्याच्या परिसरात फ्रान्सिस्कन संस्थेने हे सुंदरसे चर्च अँथनीच्या नावे बांधले. हे एकमेव असे चर्च आहे की ज्याच्या दर्शनी भागात पोर्च द्वार मंडप आहे. त्या पोर्चमुळे आणि येथे वापरलेल्या लालसर दगडामुळे चर्चच्या सौंदर्यात भर पडलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण अशा तीन घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. पहिली घटना, संत फ्रान्सिस झेवियर तीन वेळा भारतात येऊन गेले. त्या तिन्ही वेळेला त्यांचे वास्तव्य याच मठात होते. दुसरी घटना, ओरिएंटल चर्चचे बिशप मार्क जोसेफ हे वसई किल्ल्यात असताना फ्रान्सिस्कन संघाबरोबर कधी काळ राहिले. अशा या संस्थेच्या फ्रान्सिस्कन संस्थेच्या चर्च समोर आपण क्रुसाची पुढील दोन स्थाने करणार.
पाचवे स्थान, सिमोन सेरेनीकर येशूचा क्रूस वाहतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो.
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू सर्व जगाचे तारण केले आहेस.
यहुद्यांना वाटले की अगदी अशक्त झालेला येशू कालवारी डोंगरावर पोहोचण्याच्या आधीच वाटेत पडून मरेल. तसे होऊ नये आणि त्याला क्रुसाला खिळलेच पाहिजे अशा हेतूने शेतातून येत असलेल्या सिमोन नावाच्या एका सिरेनी मनुष्याला ते वेठीस धरतात.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
सहावे स्थान, वेरोनिका येशूचे तोंड पुसते. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझी स्तुती करतो. येशूच्या दिव्य तोंडावर घाम, माती, रक्त व शिपायांची थुंकी असल्यामुळे ते अगदी विद्रूप झाले होते. ते पाहून वेरोनिका नावाच्या एका बाईला दया आली. तिने धैर्याने येशूसमोर गुडघे टेकून त्याचे मलिन झालेले तोंड आपल्या रुमालाने पुसले.
दुःख वाटते प्रभू, दुःख वाटते. तुझा ऋणी तर सदाच राहीन, अगापतित पावना प्रभू मी पुष्कळ अजुनी
आता आपण चौथं church John of God church या चर्च समोर उभे आहोत. स्पेनमध्ये सोळाव्या शतकात जॉन दुआर्ते सिडाडे नावाचा एक तरुण होता. त्याने आजारी आणि जखमी रुग्णासाठी सेवा देण्यात आपले आयुष्य घालविले. त्यासाठी त्याने एक संघटना स्थापन केली. जॉन स्वतः धर्मगुरू नसतानाही त्याच्या संघटनेत काही धर्मगुरू व धर्मभगिनी सामील झाले. या संघटनेद्वारे छोटे छोटे दवाखाने व आरोग्य सेवा केंद्रे सुरू करण्यात आले.
सातवे स्थान, येशू दुसऱ्यांदा क्रुसाखाली पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो.
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस.
येशू आपला वज्री क्रूस घेऊन चालला असता लोकांचा समुदाय वाढत गेला. त्याने येशूची केलेली निंदाही वाढत गेली. येशूने सर्व अपमान जगाच्या उद्धारासाठी निमूटपणे सहन केला. हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया.
आठवे स्थान, येशू येरुशलेमाच्या स्त्रियांचे सांत्वन करतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझी स्तुती करतो.
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू जगाचे तारण केले आहेस.
येशूची हाल अपेक्षा पाहून कित्येक भक्तिमान स्त्रिया अश्रुधारा गाळू लागल्या. येशूसाठी त्या शोक करीत होत्या. येशूने त्यांची करुणा ममता जाणून म्हटले, अहो येरुशलेमाच्या कन्यानो, तुम्ही मजकरता रडू नका, तर स्वतःसाठी आणि तुमच्या मुलाबाळांसाठी रडा.
देवा परमेश्वरा,
मोठी करी तुझी माया,
मोठी करी तुझी
काकी साऱ्या वस्तू परीस,
वाट सुखाची जगताला दाविलीसी जगपाला, कृती अर्पुनी प्राणाला, हे बलित स्मरतो.
बंधू भगिनीनो, आता आपण पाचवं चर्च डॉमिनिकन चर्च संत गोन्सालो ख्रिस्त मंदिर ह्याच्या समोर उभे आहोत. पंधराशे त्र्याऐंशी साली डॉमिनिकन संस्थेने वसईच्या किल्ल्याच्या परिसरात हे चर्च व त्याला लागून संस्थेचा मठ आणि गुरुविद्यालय सुरू केले. हे चर्च पोर्तुगालमधील संत गोन्सालो गार्शियाच्या नावाने बांधण्यात आले होते. ह्याच संताच्या नावावरून आपल्या वसईत जन्मलेला गोन्सालो गार्शियाला नाव दिले होते.
वसई किल्ल्यातील सात चर्चेसमधील डॉमिनिकन चर्च हे आकाराच्या मानाने सर्वात मोठे आहे.
नववे स्थान. येशू तिसऱ्यांदा क्रुसाखाली भूमीवर पडतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू या पापी जगाचे तारण केले आहेस.
अगदी थकलेला व कष्टाने भाराकुल झालेला येशू कालवारी डोंगराजवळ पुन्हा जमिनीवर पडतो. हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
दहावे स्थान. येशूला लोकसमुदायासमोर वस्त्रहीन करतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो,
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे या पापी जगाचे तारण केले आहे.
आता ख्रिस्त मंदिर ह्याच्या समोर उभे आहोत. इसवी सन पंधराशे छत्तीस साली पोर्तुगीजांनी वसईचा किल्ला उभारला. त्यावेळी किल्ल्याच्या उत्तरेकडे भिंतीला लागून एक छोटेसे चर्च बांधले. हे वसईतील पोर्तुगीजांनी उभारलेले पहिले चर्च होय. हे चर्च नोसा सिनोरा दी विदा म्हणजे our lady of life, जीवनदायी माता चर्च या नावाने बांधले.
अकरावे स्थान. येशूला दोन चोरामध्ये क्रुसावर खिळतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो. निष्ठुर शिपायांनी येशूला क्रुसावर निजविले आणि त्याच्या दोन्ही हातापायांना मोठे खिळे जोराने ठोकून त्याला क्रुसावर खिळले.
बारावे स्थान. येशू जगाच्या उद्धारासाठी क्रुसावर मरतो. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो, तुझी स्तुती करतो. दुपारी प्रखर उन्हात येशूला क्रुसावर खिळले होते. तीन तास येशू अतीव दुःखात असताना लोकांनी त्याची निंदा केली, तरी त्याने सर्वांना क्षमा करून उजव्या हाताकडील पश्चातापी चोराला स्वर्गात नेण्याचे वचन दिले. हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर. मातारणे धाई धाई मारिया, मातारणे धाई धाई.
त्या रिंगामधून दिवस, वेळ, महिना तसेच कापलेले अंतर आणि दिशा समजत असे. अशा या प्रवेशद्वारावर आता आपण तेरावे स्थान घेणार आहोत.
तेरावे स्थान. येशूचे मृत शरीर क्रुसावरून काढतात. हे ख्रिस्ता, आम्ही तुला भजतो व तुझी स्तुती करतो.
कारण तुझ्या पवित्र क्रुसाद्वारे तू
तू जगाचे तारण केले आहेस.
येशू मेल्यावर लोकसमुदाय निघून गेला. क्रुसापाशी येशूची माता मरिया, येशूचा प्रेषित योहान, मारिया मागदलेना व इतर स्त्रिया ही मंडळी येशूचे असह्य कष्ट न्याहाळीत होती. हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
होती मला का त्यजिले प्रभू परमेशा, तुझी एक आशा माझी होती. माझ्यावरी दृष्टी जे जे लावियती.
यापैकी बऱ्याच घंटावर क्रूस अगर I H S अशी अक्षरे कोरलेली आहेत. अशा या चर्चमध्ये आपण आता शेवटचे चौदावे स्थान घेणार आहोत.
चौदावे स्थान व निकोदेम या दोन सज्जन व धार्मिक भक्तांनी येशूचे प्रेत टाकाच्या स्वच्छ वस्त्रात गुंडाळले. ते त्यांनी जवळच्या बागेत असलेल्या एका दगडी थडग्यात ठेवले. हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे येशू, तू मजकरिता किती क्लेश सोसलेस व मजवर किती माया केलीस हे आता मला समजले आहे. तुझे कष्ट व यातना न्याहाळून मला माझ्या पापाचा वीट आला आहे. मी सर्व पाप प्रसंगापासून दूर राहीन. तुझ्यावर, तुझ्या प्रिय मातेवर तसेच साऱ्या मानवजातीवर निस्सीम प्रेम करण्यास मला मदत कर. तू आम्हासाठी मरणापर्यंतच नव्हे तर क्रुसाच्या मरणापर्यंत आज्ञाधारक झालास, तर मी तुझ्या सर्व आज्ञा पाळाव्यात म्हणून तुझ्या पाच पवित्र घायामुळे मला सर्व तऱ्हेच्या प्रार्थना दे. हे प्रभू, आम्हावर दया कर.
हे प्रभू, आम्हावर दया कर.
पोप महाशयाच्या प्रमुख हेतूसाठी एक आमचे बाप्पा तीन नमो मरिया आपण एकत्र बोलूया. आमच्या स्वर्गातील बापा,
तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी तसा आता आणि सदा सर्वकाळ हो.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी यावो.
सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वादित करो.
आमेन.
एक लाकडाचे क्रुसाचा मोठा भार जुलूम करून जेजूस ख्रिस्ता.
Thank you very much. सर्वांचे आभार आणि खास करून मला फादर संजय यांचे आभार मानायचे मानावेसे वाटतात, कारण त्यांना मी आज सकाळीच सांगितलं आणि त्यांनी मोठ्या हौसेने, आणि हे विशेष की ते आमच्याही अगोदर ते इथे आलेले होते, त्यांना इतक्या आणि मला त्यांना एक दुसरं एक काम होतं, ते मला बोलले होते कदाचित मी साडेपाच नंतर निघेन. म्हटलं ठीक आहे, पण निघण्यावर आम्हाला आशीर्वाद देऊन जा हां, असं मी त्यांना अगोदर सूचना केली होती. परंतु ते शेवटपर्यंत आपल्याबरोबर राहिले, तेव्हा त्यांचे मी खास आभार मानतो आपल्या सर्वांच्या वतीनं. आणि निरनिराळ्या धर्मगणाहून काही बरेचसे लोक आलेले आहेत, त्या सर्वांना धन्यवाद. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा प्रभूचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर असावा, आपल्या कुटुंबावर असावा म्हणून प्रभूकडे प्रार्थना. Thank you very much.
एक मिनिट. दरवर्षी आपल्याला स्टीफन परेरा हे क्रुसाची वाटेची भक्तीमध्ये आपल्याला सर्व माहिती पुरवित आहेत. त्यांना चांगलं आरोग्य मिळवून दे आणि प्रभूचा आशीर्वाद त्यांच्यावरती असू दे यासाठी प्रार्थना करा.
आजच्या दिवशी माझ्याऐवजी आमचा ॲडनी परेरा ह्याने सगळी कामगिरी माझी आटपली, त्याबद्दल ॲडनी ॲडनीचे ॲडनीलाही मी धन्यवाद देतो, त्याचंही अभिनंदन करतो.
अनेक पॅरिशमधून अनेक लोक आलेले आहेत. संत ऑगस्टीन म्हणतात, जेव्हा तुम्ही अंतःकरणापासून एकदा गाता तुम्ही दोनदा प्रार्थना करता. माणिकपूरचे क्वार मास्टर, त्यांना मी रिक्वेस्ट केली, विनय वाज माझे मित्र खास माणिकपूरहून इथून आलेले आहेत, त्यांचे देखील मनापासून आभार, धन्यवाद.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही पाहिलात की ती भक्तिमय वातावरणामध्ये आमची क्रुसाची वाट समाप्त झालेली आहे. मंडळी, आपल्यासोबत आहेत स्टीफन परेरा. ह्यांना मी काही प्रश्न विचारते. स्टीफन अंकल, तुम्ही ही जर्नी चालू केली, म्हणजे आजचा हा अनुभव खूप चांगला होता. माझ्या लाईफमधला हा पहिला अनुभव होता आणि असे अनेक लोक होते की ज्यांनी पहिल्यांदाच ह्या क्रुसाच्या वाटेच्या भक्तीमध्ये सहभागी झालेले होते. तर तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली, म्हणजे तुम्ही कधीपासून ही सुरुवात केलेली आहे आणि तुमच्या मनामध्ये ही संकल्पना कशी आली?
पस्तीस वर्षापूर्वी आमचे एक पस्तीस छत्तीस वर्षापूर्वी आमचे एक अंकल गॅब्रियल परेरा नावाचे, ते मिलिटरीमधून रिटायर झाले होते. त्यावेळेला त्यांनी आम्हाला या किल्ल्यातली सगळी इत्थंभूत माहिती सांगितली आणि प्रत्यक्ष जागेवर नेऊन त्या ती दाखवल्या त्या सगळ्या ठिकाणी. तर ती ठिकाणं दाखवल्यानंतर त्या वर्षापासून आम्ही ही क्रुसाच्या वाटेची भक्ती सुरू केली. प्रत्येक सात चर्चमधून प्रत्येक च-, चर्चमधून दोन दोन स्थानाची भक्ती आणि चौदा स्थानाची भक्ती ही आम्ही चालू केली आणि अतिशय चांगल्या प्रकारचा उत-, लोकांकडून आम्हाला त्याच्यात प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे दरवर्षी वाढणारा प्रतिसाद लो-, लक्षात घेऊन आम्ही ही भक्ती गेली पस्तीस छत्तीस वर्ष चालवली. मध्यंतरी फक्त दोन वर्ष कोरोना, कोरोनाची गॅप पडला, त्या व्यतिरिक्त नॉन नॉनस्टॉप अशी ही पस्तीस सद छत्तीस वर्ष चालली आणि या यंदा सद सदतीसावं वर्ष आम्ही ही भक्ती केलेली आहे.
आज आपल्यासोबत असे अनेक भाविक आहेत जे प्रथमच ह्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यातल्याच एक मॅडम इथे आहेत, अन्सेला मॅडम, आणि त्यांना विचारल्यानंतर त्या अगदी उत्सुक होत्या की मलाही माझा अनुभव शेअर करायचा आहे. तर अन्सेला बाय, तुम्हाला कसं वाटलं की आज म्हणजे ह्या भक्तीमध्ये सहभागी होत असताना?
फारच सुंदर. मी अशा प्रकारची भक्ती कधीच केली नव्हती. ह्या इथे येण्यासाठी मी फार उत्सुक होती. मी सरांना फोन पण केलेला की आम्ही येऊ शकतो का? त्यांनी सांगितलं नक्की या. आणि आम्ही आठ दहा जण इथे आलो आणि इतक्या सुंदर प्रकारे भक्ती मी आजपर्यंत, आज माझी वयाची त्रेपन्न वर्ष पूर्ण, त्रेपन्न वर्षामध्ये अशा प्रकारची भक्ती मी कधीच केली नव्हती. फारच सुंदर, एकदम शांत वातावरणामध्ये आणि एकदम सगळी माहिती सुद्धा मिळाली इकडची. त्याबद्दल मी खरोखर सरांचे आभार मानते.
आज आपल्यासोबत स्टीफन परेरा यांची सर्व टीम आहे, त्यांचं कॉयर मंडळ आहे आणि ह्या सरांनी आता ॲडनी परेरा सर आपल्यासोबत आहेत. त्यांनी अतिशय सुंदररित्या ह्या वसईच्या किल्ल्याविषयी माहिती मला नाही वाटत कोणाला एवढी डिटेलमध्ये असेल, म्हणजे जे असेल ती पुस्तकामध्ये असेल, त्यांनी इतक्या उत्कृष्ट शब्दामध्ये ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर, आम्ही तुमच्या सर्व टीमचे मनापासून आभार मानतो आणि असेच पुढेही अनेक वेगवेगळे उपक्रम चालू राहोत आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तसंच आत्ताच माहिती पडलं की सर आपल्या वयाची एक्क्याऐंशी वय सॉरी एक्क्याऐंशी वर्ष उद्याला पूर्ण करीत आहेत.
एक्क्याऐंशी.
सर, आम्हा सर्व भाविकांतर्फे तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.